नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठवाड्यासाठी, छत्रपती संभाजीनगरसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. समृद्धी महामार्ग थेट वाढवण बंदराला जोडला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथील उद्योगाला याचा भरपूर मोठा फायदा होणार आहे. मराठवाड्यातील उद्योगांना याचा भरपूर मोठा फायदा होणार आहे. राज्य सरकारने पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वाढवण या ठिकाणी देशातलं सर्वात मोठं आणि जगातील 5व्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं बंदर बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या बंदरापर्यंतची मालवाहतूक अति जलद आणि सुरक्षित व्हावी यासाठी नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग हा वाढवण बंदरासोबत जोडण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. वाढवण बंदर समृद्धी महामार्गाशी जोडण्यासाठी इगतपुरी ते वाढवण बंदर असा द्रुतगती महामार्ग बांधण्यात येतो आहे. हा महामार्ग एकूण 125 किलोमीटरचा असणार आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पोर्टचं भूमिपूजन होणार आहे. या महामार्गाची बांधणी MSRDC आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHI यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. 125 किलोमीटरपैकी इगतपुरी ते चारोटी अशा 90 किलोमीटरच्या महामार्गाचं काम MSRDC करणार आहे. चारोटी ते वाढवण अशा 35 किलोमीटरच्या कामाची बांधणी NHI करणार आहे. त्यानुसार 90 किलोमीटरच्या महामार्गाचा प्रस्ताव तयार करण्याचं काम MSRDCकडून सुरू झालेलं आहे. येत्या काही दिवसात प्रस्ताव तयार होणार आहे. त्यासाठी तो राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. राज्य सरकारच्या मंजुरीनंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. समृद्धी महामार्गाची वाढवण पोर्टला जोडल्या गेल्याने त्याचा सर्वाधिक फायदा हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असलेल्या उद्योगाला होणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील इतर उद्योगांना देखील त्याचा भरपूर असा फायदा होणार आहे. भविष्यात 6 ते 8 तासात या पोर्टपर्यंत पोहोचणं शक्य होणार आहे, कारण हा जलद गती असणार आहे. राज्याची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूरमधील अंतर कमी करण्यासाठी तसेच प्रवास अतिजलद करण्यासाठी मुंबई ते नागपूर असा 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग बांधण्याचं काम हाती घेण्यात आलेलं होतं. ते काम आता पूर्णत्वाकडे जात आहे. शेवटच्या टप्प्यातलं काम बाकी आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या MSRDC माध्यमातून समृद्धीची बांधणी केली जाते. या महामार्गाच्या प्रत्यक्ष कामाला 2019 पासून सुरुवात झाली होती. 701 किलोमीटरपैकी आतापर्यंत 625 किलोमीटरचा महामार्ग वाहतूक सेवेमध्ये दाखल झालेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि तो आता या माध्यमातनं पूर्णत्वाकडे जातोय. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणारे नितीनजी गडकरी यांची पुनश्च एकदा मराठवाड्याला, महाराष्ट्राला आणि या समृद्धी महामार्गामुळे छत्रपती संभाजीनगर तसेच मराठवाड्यातील इतर उद्योगांना हे एक गिफ्टच आहे, हे एक असं गिफ्टच आपल्याला मिळत आहे असं म्हणायला आता हरकत नाही. लवकरच म्हणजेच सप्टेंबरच्या अखेरपर्यंत 76 किलोमीटरचा शेवटचा इगतपुरी ते आमणे म्हणजेच ठाणे या ठिकाणी वाहतूक सेवा ही सुरू होणार आहे. समृद्धी महामार्ग हा 76 किलोमीटरचा शेवटचा टप्पा इगतपुरी ते ठाणे हा लवकरच पूर्ण होतो आहे.